Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील भरडू नागण मध्यम प्रकल्प धरणात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या एकाचा विद्युत शॉक लागून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास केळी शिवारात घडली. अर्जुन धनाजी गावित, राहणार केळी, वयवर्ष 58 असं या मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. नवापूर तालुक्यातील केळी येथील शेतकरी अर्जुन धनजी गावित हा धरणातील पाण्यात मासेमारीसाठी टाकलेले जाळे सकाळच्या सुमारास जाळे विणण्यासाठी गेला असताना जाळे गोळा करताना धरणातील पाण्याच्या बाजूला असलेली आपल्याच शेताच्या मोटार पंपासाठी जोडलेली विद्युत वाहिनीला स्पर्श झाल्याने विद्युत शॉक लागून मृत्यू झाला. या घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनाकरता विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. यावेळी नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली होती. त्याच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून, मुलगी, जावई असा परिवार आहे. याच्याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Arun Kokani करत आहेत. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.